हे महूद गटातून विजयी झालेत आणि महूद गटातल्या दोन्ही पंचायत समितीच्या ज्या जागा आहेत तर त्याही शिवसेनेच्या ताब्यात गेल्या आहेत. मात्र मंडळी, एखतपूर गटामध्ये सुद्धा शिवसेनेच्या शीला संपत माने या आघाडीवर असल्याचं वृत्त आहे आणि एखतपूर गटातल्या संभा अ, सिंधुताई मोहनबापू आलदर या पिछाडीवर असल्याचं वृत्त आहे.
एकोणीस मतांनी.
आत्ता मिळालेल्या आकडेवारीनुसार आपण बघितलं तर सिंधुताई आलदर या स शीला संपत माने यांच्यापेक्षा शंभर मतांनी पिछाडीवर आहेत.
एकोणीस मतांनी.
अर्थात शंभर ते दीडशे मतांनी शीलाताई संपत माने या आघाडीवर असल्याचं ताजं वृत्त आहे.
एकोणीस एकोणीस मतांनी.
आणि मंडळी, याच पंचायत समिती गणामध्ये गोडसे दीपक गोडसे यांच्या पत्नी ज्या उमेदवार आहेत तर त्यासुद्धा पिछाडीवर असल्याचं वृत्त आहे.
दीपक दीपक गोडसे पिछाडीवर आहे. नऊ सोळा मतांनी.
आताच्या घडीची अत्यंत एक ब्रेकिंग बातमी आहे. महूद गट शिवसेनेनं काबीज केला आहे, मात्र एखतपूर गटामध्ये सुद्धा शिवसेनेची सरशी पाहायला मिळते. एखतपूर गटामध्ये शिवसेनेच्या उमेदवार शीला संपत माने या तब्बल शंभर एक मतांनी आघाडीवर असल्याचं वृत्त आहे. मंडळी, पहिल्या फेरीचा निकाल हाती आलाय, आणखी दुसऱ्या फेरीचा निकाल येणं बाकी आहे. मात्र सध्याच्या मिळालेल्या ताज्या आकडेवारीनुसार शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरच्या उमेदवार शीला संपत माने या तब्बल शंभर मतांनी आघाडीवर आहेत. आपण इथंच थांबूया. याबाबतचं निकालाचं शेवटच्या टप्प्यापर्यंतचं अर्थात एखतपूर गटाचं जे निकाल आहे तर तो अगदी काही वेळातच आपल्याला सांगोला पॉलिटिक्सवर पाहायला मिळेल.